नमस्कार मित्रांनो, तर आपल्या nokari someshwar या चॅनलमार्फत एक प्रश्न विचारू आणि जे विद्यार्थी प्रश्नाचं बरोबर उत्तर देईल त्याला आपण एक लक्षवेध चालू घडामोडी हे गिफ्ट देऊ. दादा आलेले आपल्या दुकानात, दादांनी एक पुस्तक विकत घेतलेलं आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल शालिग्राम सौदागर.
राहुल शालिग्राम सौदागर. तुम्ही कशाची तयारी करत आहात?
मी टॅटसाठी तयारी करत आहे.
टॅटची. तर आता आपण यांना एक प्रश्न विचारू, त्यांनी जर प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं त्यांना आपण हे लक्षवेध पुस्तक गिफ्ट देऊ. ठीक आहे. तर तुमच्याकडे प्रश्न असा आहे की ग्रॅमी पुरस्कार हा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
कोणता सर?
ग्रॅमी पुरस्कार. तुम्हाला तीस सेकंद मिळेल, तीस सेकंदात तुम्हाला उत्तर आलं पाहिजे.
ग्रॅमी पुरस्कार बुद्धिबळ खेळाचा.
नाही नाही, विचार करा, तीस सेकंद आहे तुमच्याकडे आहे.
नाही का? ऑप्शन आहे का?
ऑप्शन नाही आहे, ऑप्शन नाही आहे, विना ऑप्शनचा आहे.
नाही.
ठीक आहे, दादाला माहीत नाही. ठीक आहे, तर याचं उत्तर जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपला संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर शनिवारी दुपारी बारा वाजता येऊन जाईल, तर पाहून घ्यायचं, तुम्हाला याचं उत्तर माहिती पडून जाईल. धन्यवाद.